महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व सर्व महापुरुषांच्या विचारांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधवांना प्रथम मानाचा जय जिजाऊ. आज या ठिकाणी कवडगाव फाटा या ठिकाणी जे काही आंदोलन सुरू झालेलं होतं त्याला 200 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल, 200 दिवस झाल्याबद्दल सर्व समाज बांधवांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा या पुढच्या काळातल्या सगळ्या आंदोलनाला. मी फक्त दोनच मुद्द्यावरती या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. ही माझं वैयक्तिक मत आहे, कृपया हे सार्वजनिक मत म्हणून कोणीही घेऊ नये. शेवटी मनोजदादा जरांगे पाटील जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आपल्याला चालायचं आहे, हे आपलं निश्चित झालेलं आहे. आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील, जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आपल्याला यापुढचे आंदोलन लढायचे आहेत, हे आपलं समाज बांधवांनी ठरवलेलं आहे. त्या मताशी मी पण सहमत आहे. परंतु एक पहिला जो विषय आहे की या भागामध्ये आपल्या बांधवावरती पोलीस केसेस केल्या जातात, जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं आणि त्या केसेसमध्ये नाव घेत असताना चेहरे बघून, नाव बघून त्या ठिकाणी नावं घेतली जातात आणि जे लढवय्या मराठा बांधव आहेत त्यांना टार्गेट केलं जातं. अशा प्रकारची जी काही या ठिकाणी त्या विषयावर चर्चा करण्यासाठी जे काही आपण या ठिकाणी बसलेले आहोत, कारण रस्ता रोकोमध्ये गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना जामीन करून घेण्याबाबत जेव्हा पोलिसांचे फोन यायला सुरू झाले तेव्हा गाडी पिंपळगावमधून व या भागातल्या बऱ्याच बांधवांनी मला फोन केले आणि पोलीस बोलवायले काय करायचं, तर एक वकील म्हणून आणि एक समाज बांधव म्हणून गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यात जामीन करून घेणं हे गरजेचं असतं. काही गुन्ह्यामध्ये पोलिसांना जामीन द्यायचे अधिकार आहेत आणि रस्ता रोकोसारख्या गुन्ह्यामध्ये पोलीस तिथंच आपल्या सह्या घेतात आणि जामीनवर सोडलं असं दाखवतात. कोर्टामध्ये चार्जशीट येतं, त्यानंतर तारखा पेशा सुरू होतात. माझ्यावर सुद्धा 6 गुन्हे दाखल झालेले आहेत आजपर्यंत, त्यापैकी 4 संपलेले आहेत, आणखीन 2 अंबाजोगाईच्या कोर्टात चालू आहेत. सामाजिक लढ्यामध्येच, आरक्षणाच्या लढाईमध्येच हे गुन्हे आहेत. गुन्हे दाखल झाले म्हणून घाबरू नका, खचू नका, कारण शेवटी त्याचा सोक्ष मोक्ष हा कोर्टामध्ये होत असतो. पोलिसांना फक्त कागदावर सह्या घ्यायचा आणि कागद काळे करायचा अधिकार आहे. त्या कागदांना किती किंमत द्यायची, त्या कागदाला किती गृहीत धरायचं हे शेवटी कोर्टामध्ये ठरतं. मी एवढंच या निमित्तानं सांगेल की जर अशा प्रकारचे गुन्हे दाखल केलेले असतील किंवा या पुढच्या काळात झाले आणि जर कोर्टामध्ये आले आंबेजोगाईचे किंवा परळीच्या, तर एक रुपयाही समाज बांधवाला खर्च होऊ देणार नाही. मोफत मोठेपणा नाही, पण जे केलंय आजपर्यंत ते करेल. कोणालाही वकील लावायची गरज पडणार नाही, वकिलाला फीस द्यायची गरज पडणार नाही. बांधवांनो, हे सांगतोय यासाठी मी माझ्या मोठेपणा म्हणून नाही. परळीमध्ये आपले बांधव आहेत, अंबाजोगाईत आपले बांधव आहेत, वकील बांधव, ते मोफत केसेस चालवतात आपल्या समाज बांधवातल्या ह्या आरक्षणाच्या लढाईतले असतील किंवा दुसऱ्या कोणते असतील. सांगायचा उद्देश हा आहे की ह्यांना काय हजारो केसेस करू द्या, आपलं आंदोलन आपल्याला थांबवायचं नाही, आपली लढाई आपल्याला थांबवायची नाही. जोपर्यंत आपल्या मागण्या मंजूर होणार नाहीत आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील जोपर्यंत सांगणार नाहीत तोपर्यंत हा लढा आपला कायमच राहणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय. आणि त्यामुळं शिरसाळा पोलीस स्टेशनलाच नाही तर अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे प्रशासनानं. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील व अमोल भैया गलधर यांच्यावर सुद्धा बीडला गुन्हा दाखल झालेला आहे. जमावबंदीचे गुन्हे दाखल होत आहेत. आज जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून आता उद्या परवा 13 तारखेला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील अंबाजोगाईला येत आहेत संवाद बैठकीच्या निमित्तानं. त्या नियोजनाची आज दुपारी 4 वाजता बैठक आम्ही ठेवलेली आहे अंबाजोगाईमध्ये. पण जेव्हा आम्ही जाहीर केला, दादांचा आदेश आला की मला अंबाजोगाईला संवाद बैठक घ्यायची आणि आम्ही जाहीर केला, तेव्हा पोलिसांचे आम्हाला फोन यायला सुरू झाले. पोलिसांनी आम्हाला नोटीस द्यायला सुरू केल्या, हजारो केसेस दाखल करा, आम्ही आमच्या कायदेशीर घटनादत्त अधिकाराचा हक्क जोपर्यंत मिळवणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन थांबवणार नाहीत. हे प्रशासनाला आणि सरकारला आमचं जाहीर आव्हान आहे या ठिकाणी. आणि म्हणून अशा केसेसला घाबरू नका, जे व्हायचं ते होईल. आता आपण समाज बांधव सगळेजण म्हणजे केसेस केल्यात म्हणून त्यांना जाब विचारायला जाणार आहात, जाताल जा, हरकत नाही. मी पण आलो असतो, पण दुपारी 4 वाजता अंबाजोगाईत बैठक ठेवलेली आहे 13 तारखेच्या नियोजनाच्या संदर्भात, म्हणून मला तिकडे जाणं गरजेचं आहे, म्हणून मी उठलो आणि आधी माझी भूमिका व्यक्त करत आहे. जर लवकर जायचं ठरलं तर मी येईल, पण एकच आहे, तिथं गेल्यानंतर सुद्धा कायदेशीर सनदशीर मार्गाने जाब विचारा. प्रशासनाला पाहिजे आपण गोंधळ घातला पाहिजे असं त्यांना वाटतं आणि गोंधळ घातला की पुन्हा आपल्यावर केसेस कराव्यात अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे प्रशासनाची आणि सरकारची. त्यामुळं जो निर्णय घ्यायचा आहे सर्वानुमते एकजुटीनं घ्या आणि त्या निर्णयासोबत मी आहे सोबत, एवढंच या निमित्तानं सांगतो. दुसरी महत्वाची गोष्ट, निवडणुकीच्या बाबतीमध्ये आणखीन मनोजदादा जरांगे पाटलांनी अधिकृत अशी भूमिका जाहीर केली असं मला तरी वाटत नाही की प्रत्येक गावातून एक उमेदवार किंवा 2 उमेदवार द्या म्हणून. सोशल मीडियावर चालू आहे, आपल्यासारखे काही उत्साही कार्यकर्ते आम्ही गावातून 2 उमेदवार उभा करणार, 4 उमेदवार उभे करणार असं आपण म्हणत आहोत. परंतु ताईनं सांगितल्याप्रमाणे, दादानी सांगितल्याप्रमाणे किंवा आणखीन काही समाज बांधवांनी सांगितल्याप्रमाणे, बांधवांनो, या लोकशाहीमध्ये मताला किंमत असते. आणि आपण पाहता आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांची वंचित बहुजन आघाडी, त्यांना जी किंमत कशामुळे आहे, त्यांच्या मताला किंमत आहे. एकजुटीनं ते एका उमेदवाराला मतदान करतात आणि ते सांगतील त्या आदेशाचं पालन ते समाज बांधव करतात आणि म्हणून त्यांची किंमत आहे. मनोजदादा जरांगे पाटलांची किंमत जर वाढवायची असेल, आपल्या मताची किंमत जर कळू द्यायची असेल, तर जसं आपण सांगितलंय, काही जणांनी या ठिकाणी सूचना केल्या, जिल्ह्यात एकच उमेदवार द्या, दादा सांगतील तो उमेदवार आणि त्याच्या पाठीमागे सगळ्या समाज बांधवांनी जर उभा राहिलं तर त्या ठिकाणी आपल्या मताची किंमत कळेल. आणि जेव्हा आपल्या मताची किंमत कळायला राज्यकर्त्यांना समजेल, आपली किंमत कळेल, तेव्हा राज्यकर्ते आपल्या मागणीचा आपला विचार करत असतात, एवढं लक्षामध्ये ठेवा. आणि म्हणून मतदान प्रक्रिया ही थांबत नसते. आपले 1000 जरी उमेदवार झाले तरी मतदान हे होत असतं. बॅलेट पेपरवर घेतील, काय करायचं ते करतील, पण आपले 100 उमेदवार झाले तर आपलं 100 ठिकाणी मत डिवाइड होणार आहे. आणि ते फक्त काय करणार?